नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, उद्या सव्वीस एप्रिल या दिवशी स्वामींची पुण्यतिथी आहे. तर पुण्यतिथी आपण कशी साजरी करायची, त्याचप्रमाणे बऱ्याच जणांनी गुरुचरित्र पारायण केलं असेल, गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करायचं याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. केंद्रात घरी उद्यापन कसं करावं संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता स्वामींची पुण्यतिथी पुण्यतिथी कशी साजरी करावी बघा. आपण स्वामींचा प्रकट दिन हा साजरा करत असतो, कारण तो त्यांचा जन्मदिवस आहे. आणि स्वामींची पुण्यतिथी म्हणजे बघा, स्वामींनी या दिवशी त्यांचं कार्य थांबवलं होतं. स्वामींनी या दिवशी त्यांचं निर्वाण रूप, त्यांनी त्यांचं जे कार्य होतं, जे ते कार्य करत होते ते कार्य त्यांनी या दिवशी थांबवलं होतं, म्हणून या दिवसाला स्वामी पुण्यतिथी असं म्हटलं जातं. मग आपण जसा स्वामींचा प्रकट दिन मोठ्या किंवा जोरात किंवा आनंदाने साजरा करतो, तसा हा दिवस आपल्याला आनंदाने जरी साजरा करायचा नसला तरी देखील आपण स्वामींच्या सेवा, साम स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक, स्वामींच्या फोटोची स्थापना किंवा नवीन मूर्तीची स्थापना, त्याचप्रमाणे त्यांना जेवायला घरी बोलावणं, त्यांना नैवेद्य करणं या गोष्टी नक्कीच करू शकतो. आपण स्वामींसाठी उद्या होईल तशी सेवा, होईल त्या गोष्टी आपण करायच्या आहे. तर बघा, उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या स्वामींचा दिवस उद्या आहे. उद्या सकाळी थोडं लवकर उठा, छान सुंदर असं दरवाजा स्वच्छ पुसून घ्या, धुवून घ्या, उंबरट्यावर हळदीचं लेपन करा. आपल्या स्वामींसाठी उद्या हळदीचं लेपन करा. छोटीशी छान सुंदर अशी रांगोळी काढा. उंबरट्याची हळदी कुंकू अक्षदा फूल धूपदीप दाखवून पूजा करून घ्या. मुख्य दरवाजाला आंब्याचं पानांचं तोरण लावा. सात पानं घ्या, अकरा पानं घ्या, नऊ पानं घ्या, याचं एक तोरण बनवा आणि ते मुख्य दरवाजाला आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यावर आपण सर्वांनी उद्याच्या दिवशी जर का तुमच्याकडे स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक आवर्जून करायचा आहे. बघा, उद्या अभिषेक आवर्जून करायचा आहे. अभिषेक तुम्ही पंचामृताने करा किंवा वेगवेगळ्या वस्तू घेऊन त्याने करा किंवा साध्या पाण्याने अभिषेक केला तरी चालेल. तुम्हाला पंचामृत घेणं शक्य असेल तर तुम्ही पंचामृत घेऊन स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपण सोळा वेळा श्री सुक्तम पठण करू शकतात. आपल्याला फलश्रुती सोळा वेळा म्हणायची गरज नाही, सगळ्यात शेवटी फलश्रुती म्हटली तरी चालेल. फल फलश्रुती म्हणताना आपल्याला हात जोडून बसायचे असतात, तेव्हा अभिषेक करायचा नसतो. त्यानंतर आपण एक वेळा पुरुष सुक्तम म्हणू शकतो. टायमिंग असेल तर सोळा वेळा पुरुष सुक्तम म्हणा. एक वेळा आपल्याला पवमान सुक्तम म्हणायचं आहे. एक ते नऊ ओव्या आपल्याला रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे.
त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. या पद्धतीने सेवा करत आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्तीला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आणि जागेवर आपल्याला ठेवून द्यायचं आहे. जर का तुम्ही वेगळी पूजा मांडणार असाल तर तुम्हाला एक छान चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावर एक स्वच्छ वस्त्र अंथरून घ्यायचं, त्यावर स्वामींची मूर्ती ठेवायची किंवा फोटो ठेवायचा. त्यानंतर आपल्याला स्वामींच्या मूर्तीला, फोटोला हिना अत्तर लावायचा आहे, अष्टगंध चंदन लावायचं आहे. त्यांच्या आवडीची फुलं, सोन चाफ्याची फुलं, झेंडूची फुलं, गुलाबाची फुलं अर्पण करायची आहे. या दिवशी आवर्जून तुळशीपत्र स्वामींना अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे फोटो असेल तर फोटोला हार घालायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्ही छान गजरा घालू शकतात. सुंदर असे वस्त्र स्वामींना तुम्ही या दिवशी घालू शकतात. या पद्धतीने आपल्याला छान सुंदर अशी पूजा करून घ्यायची आहे. आता जर का तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटोवर आपल्याला अभिषेक करता येत नाही. तुम्ही फोटोला थोडंसं गुलाब पाणी टाकून स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर सांगितल्याप्रमाणे फोटोची पूजा करून घ्या. आणि ज्या सेवा आपण मूर्तीवर अभिषेक करताना करतो त्या सेवा तुम्ही नंतर फोटोसमोर बसून करू शकतात. यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा आपण सुरुवातीलाच प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता देवपूजा झालेली असल्यामुळे देवघरात आपला दिवा लावलेला असतो. तुम्ही जर का वेगळी पूजा मांडणार असाल तर तुम्हाला वेगळा एक दिवा सर्वात अगोदर प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला धूप दीप लावून घ्यायचा आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. वेगळी पूजा मांडली असेल तर सुंदर अशी रांगोळी काढा. या दिवशी आपल्याला स्वामींसाठी नैवेद्य बनवायचा आहे. बघा, स्वामींसाठी आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे. स्वामींना नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आहे. आरती तुम्ही स्वामींची करू शकता, दत्तगुरूंची करू शकता, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही आरती करू शकतात. यानंतर नैवेद्य दाखवताना तो आपल्याला कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. नैवेद्य दाखवताना नैवेद्यामध्ये आपल्याला तुळशीपत्र न विसरता प्रत्येक पदार्थावर ठेवायचं आहे. ताट ठेवण्या अगोदर खाली पाण्याने भरीव चौकोन आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता बघा, बऱ्याच जणांचं गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन असेल. जर का तुम्ही उद्यापन घरी करणार असाल तर तुम्हाला घरी तुमचं वाचन पूर्ण करून घ्यायचं आहे, स्वयंपाक करून घ्यायचा आहे. उद्यापनाचा स्वयंपाक करताना कांदा लसूण अजिबात वापरायचा नाही. त्यानंतर आपल्याला चार नैवेद्य भरायचे असतात. एक दत्तगुरूंसाठी, एक स्वामींसाठी, एक कुलदेवीसाठी आणि एक नैवेद्य आपल्याला गुरुचरित्राच्या ग्रंथासाठी. नैवेद्य दाखवून तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. बघा, या दिवशी जर का तुम्ही स्वामींच्या केंद्रात मठात जाणार असाल, तिथे तुमचं जर का गुरुचरित्राचं पारायण चालू असेल तरी देखील तुम्हाला घरी आल्यावर ग्रंथाला, पोथीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्या घरात असलेल्या स्वामींना देखील आपल्याला नैवेद्य बनवून दाखवायचा आहे.
तुम्ही जर का गुरुचरित्र पारायण करण्यासाठी केंद्रात जाणार असाल तर सकाळी लवकर उठून देवपूजा झाल्यावर आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर आवर्जून अभिषेक करायचा आहे आणि मगच तुम्हाला तुमच्या केंद्रात जायचं आहे. त्यानंतर बघा, जर का तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करणार नसाल किंवा करत नसाल तर या दिवशी आवर्जून आपल्याला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण करायचं आहे. तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र या दिवशी वाचन करू शकतात. गुरुचरित्र अवतरणिका, स्वामी चरित्र अवतरणिका याचं पठण करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. अकरा वेळा तारक मंत्र म्हणा. सकाळ संध्याकाळ दोन्हीही वेळेला स्वामींची आरती करा. स्वामींना सकाळी स्वयंपाक बनवून त्यांना जेवणासाठी आपल्याला निमंत्रण द्यायचं आहे, आमंत्रण द्यायचं आहे. त्यांना आपण आपल्या घरी जेवायला बोलवायचं आहे आणि त्यांना आपण स्वयंपाक करून आपल्या हाताने नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपण ह्या गोष्टी आवर्जून करू शकतो. त्याचप्रमाणे आपण आपल्याला स्वामींच्या ज्या पण काही सेवा माहिती असतील त्या सर्व सेवा आपण या दिवशी आवर्जून करू शकतो. तुम्हाला जर का स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायला शक्य नसेल, जमलं नसेल तर तुम्ही आवर्जून स्वामी पुण्यतिथीनिमित्त या दिवशी एक दिवसीय पारायण अवश्य करू शकतात. पारायण कसं करायचं याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.